विटा येथील आदर्श इन्स्टिट्यूट टेक्नॉलॉजी विद्यालयातील अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांनी नवनवीन संकल्पना राबवल्या आहेत. संगणकाच्या धावत्या युगात नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून वेगवेगळे प्रकल्प या विद्यार्थ्यांनी तयार केले आहेत. त्यावर आमचे प्रतिनिधी चंद्रकांत जाधव यांनी घेतलेला हा special report. Adarsh Institute Technology and Research Centre म्हणजेच अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांनी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून झोपाळ्यावर झोका घेतल्यानंतर त्यापासून वीज तयार करणारा प्रोजेक्ट, शेती व्यवसायात वापरल्या जाणाऱ्या ट्रॅक्टरवरती आतापर्यंत कुठेही नसणाऱ्या पुढील चाकावरती सस्पेन्शन सिस्टीम, रुग्णांसाठी बॅटरीवर चालणारी व्हीलचेअर व अन्य प्रोजेक्ट तयार करण्यासाठी विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले आणि ते सत्यातही उतरले.
आता सध्या जा सध्याची सिच्युएशन अशी आहे की डिझेल, पेट्रोल हे टँक, ह्याचे जे स्टोरेज डिवा ह्याचे जे स्टोरेजेस आहेत हे अतिशय कमी प्रमाणात आहेत आणि ते डे बाय डे संपत जाणार आहेत. तेव्हा आपल्याला स्वतःच एनर्जी काहीतरी क्रिएट केली पाहिजे. ह्याचं एक उदाहरण आपल्या डेली लाईफमध्ये आपण बघतो की पवनचक्क्या आहेत किंवा पवनचक्क्यांबरोबरच बरीचशी अशी उदाहरणं आहेत की ज्याच्यामुळे आपण इलेक्ट्रिसिटी जनरेट करू शकतो. ह्या झोपाळ्यामधून तुम्हाला आम्ही हे आम्ही हे दाखवतो आहे की झोका घेतल्यामुळे लाईट बल्ब कशी पेटते किंवा तीच इलेक्ट्रिसिटी आपण बॅटरीमध्ये स्टोअर करून ती आपल्याला हव्या त्या ठिकाणी आपण वापरू शकतो.
आपल्या मार्केटमध्ये मॅन्युअल व्हीलचेअर असतात, ते हाताने ढकलावे लागतात आणि ज्या इलेक्ट्रिक व्हीलचेअर आहेत त्या ऐंशी ऐंशी लाख ऐंशी हजारपासून पुढे आहेत. त्यामुळे ही कमी कमी पैशामध्ये डिझाईन केलेली आहे. ही जी कॉस्ट, टोटल कॉस्ट आम्हाला वीस हजारपर्यंत गेलेली आहे. यामध्ये electric electric wheel electric motor use केलेले आहेत, दोन इलेक्ट्रिक मोटर यूज केलेले आहेत, त्यांना चेन ड्राईव्ह दिलेला आहे आणि बॅटरीचा सप्लाय दिलेला आहे आणि बॅटरी पण आपण इन्व्हर्टर थ्रू चार्ज करू शकतो.
एक प्रोजेक्टसाठी पाच विद्यार्थ्यांचा एक गट तयार करण्यात आला आहे. कठोर मेहनत घेऊन त्यांनी हे प्रोजेक्ट तयार केले आहेत. विद्यालयाचेही यात सहकार्य लाभले आहे.
भरपूरपैकी आता क्रिएटिव्ह आयडियाज एक्सपोज केलं स्टुडंट्स आणि ते म्हणा ते हँडिकॅपसाठी ते व्यवस्था आणि ते फार्मर्ससाठी आमचं म्हणजे सगळं खेडेगावचं आहे आणि India is the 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 country of villages, so we need to give more importance for villagers and the farmers more efficiently. So our students have designed A model of the tractor which is uh, with leaf spring uh, the technology.
शेतकऱ्यांना अनेक धक्के सहन करावे लागतात. शेतीसाठी लागणाऱ्या ट्रॅक्टरवरही हे धक्के कमी करण्यासाठी विद्यार्थ्यांनी प्रयत्न केला आहे.
म्हणजे आम्ही शेत शेतकऱ्यांच्या दृष्टीने विचार करून हा बनवला आहे. आम्ही सस्पेन्शन यूज केला आहे. जनरली आता सांगितल्याप्रमाणे ट्रॅक्टरला कुठं सस्पेन्शन यूज केलं नाही. आम्ही स्वतः असे कन्सेप्ट आहे, हे पेटंट वर्क टाईप आहे आणि आम्ही स्वतः सस्पेन्शन यूज करून पुढच्या चाकाला बसवलं, जेणेकरून याचा मेंटेनन्स रिड्यूस होईल आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांनाच होईल.
मग विद्यार्थ्यांनी या तयार केलेल्या या प्रोजेक्टना मार्केट नक्की पसंती देईल असा विश्वास विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी व्यक्त केला आहे. Chandrakant Jadhav, seven star news, Vita.